पुन्हा आपण एक इंटरव्ह्यू, स्पेशल इंटरव्ह्यू घेतोय. इंटरव्ह्यू घ्यायला मी फार कमी केलेले आहेत, कारण आम्ही आमचे इंटरव्ह्यू तीन चार हजार सोशल मीडियावरती ऑलरेडी आहे मराठी. पण इंटरव्ह्यू घ्यायचं कारण थोडा वेगळा आहे. आता मी शक्यतो दर गुरुवारी व्हिडिओ करतो आणि त्या दिवशी जास्त पेशंट दाखवायचा प्रयत्न करतो, त्यांनी पेशंट जास्त पण दाखवता येईल आणि वेळ पण वाचवता येईल. तर आज आनंदाने आम्ही सांगतोय, हे सर्व पेशंट मणक्यावरचे आहेत आणि कोण म्हणतो मणक्यांचं शस्त्रक्रिया बरे होऊ शकत नाही. जे कोणी म्हणतो शस्त्रक्रिया बरे होत नाही त्यांनी ह्या लोकांना भेटावा आणि डायरेक्ट इंटरव्ह्यू त्यांचा घ्यावा, हे माझी रिक्वेस्ट आहे. कारण ह्या लोकांना पण कोणीतरी आधी काही लोकांना, सगळ्यांना नाही, काही लोकांना भीती घातली असेल ऑपरेशन सक्सेस होणार नाही, बरं होणार नाही, त्यांचा ते एकदा अनुभव तुम्ही ऐकलं तर तुम्हाला भरपूर माहिती पडेल आणि अख्ख्या महाराष्ट्राला काय आपल्या आपल्याला माहिती पडेल. मणकेमध्ये काहीतरी नवीन उत्क्रांती आलेली आहे, होत चालली आहे, जे लोकांना माहिती असते आणि ज्या बाबतीत ते त्यांना माहिती पडलं तर त्यांचा निर्णय ते घेऊ शकतात, त्यांच्या नातेवाईक बाबतीत निर्णय घेऊ शकतात आणि त्यांना बरं करू शकतात. आज सर्वात मोठा प्रॉब्लेम मणक्या बाबतीत काय आहे, जे लोक म्हणतात ते आहे भीती. भीती म्हणजे ऑपरेशन नंतर मी चालणार नाही आयुष्यभर किंवा झोपून राहावं लागतो आयुष्यभर, हे सर्वांना भरपूर माहित आहे असं वाटतंय. आमच्या आल्यावर आमच्याकडे आम्ही सांगतोय पेशंट बरा आहे, पेशंट बरा आहे, तरी त्यांना भीती वाटते की नाही, घरचे लोक तर म्हणतात करूच नका, मणक्यांचे ऑपरेशन तर होतच नाहीये, मणक्याचे ऑपरेशन तर केले पण नाही पाहिजे, असे लोक प्रसंग सांगतात तुम्हाला ओपीडीला आल्यावर भेटल्यावरती. त्यामुळे आम्हाला हे इंटरव्ह्यू घ्यावा लागतो. कारण आम्ही किती जरी बोललो बरे होणार ते आमच्यावर विश्वास टाकत नाही, पण नक्की ह्या व्यक्तींवर नक्की ज्यांचं ऑपरेशन झालेलं आहे त्यांच्यावर नक्की विश्वास टाकणार, कारण हे खोटं तर बोलणार नाही. जे काही त्यांचा अनुभव शेअर करणार, आपल्या चालत म्हणून दाखवणार आपल्याला आणि सर्व आपल्याला प्रॉपरली समजावून सांगणार. तर पुन्हा हे शब्द झाल्यानंतर आम्ही परत एक इंटरव्ह्यू चालू करतोय. ते पण चालू करतोय. हे पेशंट जास्त यांचं बाबतीत बोलणार नाही, ते नेक्स्ट गुरुवारी पर्यंत इंटरव्ह्यू देणार, ज्यांचं ऑपरेशन करायचे आहे, कमरेचं आहे, हे काही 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 त्यांचं आहे, ते उद्या झाल्यानंतर ते आपल्याला सांगतील की आम्ही बरं झालेलं आहोत. हे प्री ऑपरेशन ऑपरेशनच्या आधी हे काका इथे बघ नाही, त्यांना बघता पण येत नाही, बरं बघता येत नाही, त्याचे पण प्री ऑप म्हणजे ऑपरेशनचे अगोदर हे चेहरा काय दाखवतो. नेक्स्ट गुरुवारी पर्यंत पुढच्या गुरुवारी पर्यंत त्या चालू करून भेटणार हे सांगतो. गुरुवारी गुरुवारी करतो आम्ही मिटिंग. आता नाही की गुरुवारीपर्यंत उद्याला जाणार आहे, ते लगेच जाणार आहे, पण आम्ही शूटिंग गुरुवारी करतो. आता जास्त रेग्युलर शूटिंगची कमी झाली आहे. त्यामुळे व्हिडिओ उदयाच्या मणक्यांचा हे स्वतः सांगतील. आता यांचं ऑपरेशन इतक्या झालेलं आहे.
मी बाळासाहेब स्टोरी चांगले. मला मणक्याचा त्रास म्हणजे माझ्या हातापायामध्ये मुंग्या येत होत्या. मुंग्या होत्या.
जरा कमी पडले आहे बऱ्यापैकी.
त्यांच्या मणक्यांची दोन गादीचे ऑपरेशन केलेलं आहे आणि दोन गादी बदलण्यात आलेली आहे, नवीन टाकण्यात आलेले आहे. हे ऑपरेशन इतकं करून मणकेपर्यंत गेलो म्हणजे हे करण्यामध्ये काय लागतं, सिंपल आहे. तिथे एक होल छिद्र करतो, त्याला एक टाकाही नसतो. डायरेक्ट आपण श्वास नळी अन्ननळी एका साईडला ओढली, मेन मेंदू आणि साईडला घेतली, त्याच्यामध्ये जागा तयार केली, न काय कट करता आत डायरेक्ट मणकेपर्यंत पोहोचलो आणि गादीला एक्झॅक्टली कम्प्युटर खाली मार्क केला की कोणत्या नंबरची गादी तयार केलेली आहे, ते गादी जागे बसवण्यात आली आणि ते व्यवस्थित काम चालू करू शकतात. त्यांना काही पॅरालिसिस नाही, धोका नाही आहे, मध्यरात्रीला हात पण लावण्यात आलेला नाही आहे. आणि आयुष्यभराची त्यांना गॅरंटी दिली आहे की ह्या ठिकाणी परत त्या नाही होणार. जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिकल जीवन नाही देवाने शंभर वर्ष तुमच्यासाठी दिले असेल तर शंभर वर्षापासून त्रास करता कामा नाही. हे विषय कायमचा मिळलेला आहे. जे आम्ही केलं ते कायमच्या टिकणार. साहेब त्यांच्या बाबतीत मला थोडं जास्त बोलावं लागेल, त्यांच्या डिस्चार्ज पण जोड असणार आहे. जास्त त्यांच्या बाबतीत काय बोलतो, कारण लोक म्हणतात वय झालं की ऑपरेशन नाही करायचं, त्याला शब्दाला उत्तर देण्यासाठी माल देण्यासाठी टाका आहे. त्यांचं कोण म्हणतो मानेचा करायचा नाही, कोण म्हणतो कमरेचा करायचा नाही. हे दोन्ही ऑपरेशन एका दिवशी एका मुलाखाली दिसायला ते थोडे व्यस्त दिसत आहे आणि तरुण व्यक्तीचं करणं खूप सोपा असतो. हाडामध्ये कॅल्शियम खाली असतो, जिन्न असते, त्या प्रयत्न हे पुस्तकाचे वयस्कर लोकांचे असणं थोडं बरं असतं, तर जिंकलेलं असतात काम केल्यामुळे, वय झाल्यामुळे. काकांचे दोन्ही ऑपरेशन एका दिवशी करण्यात आले आणि ते स्वतः बोलणार आपल्याबरोबर. कधीपासून चालता येत नव्हता, गाव खाणार नाव होणार, ते खूप भारी बोलणारे, त्यांना माहिती काय ते थोडं ऐका थोडं.
सर्वांना नमस्कार. हॅलो, माझं नाव देवीदास निवृत्ती अंबोरे. मी स्टेट बँक ऑफ हैदराबाद मध्ये ऑफिसर होतो. माझं वय सत्तर वर्ष आहे. माझं ऑपरेशन दोन तारखेला सोमवारी झालेलं आहे. मी ऑपरेशन झाले झाले त्याच दिवशी सेम डे अर्ध्या तासामध्ये चालू शकतो करून ऑपरेशन थिएटरमधून डायरेक्ट माझ्या रूममध्ये आलेलो, चालत आलेलो होतो. मला कोणी हात लावला नाही ना कोणी मला धरलेलं नाही. मी डायरेक्ट दोन तीन दिवस थोडी दुखते, तकलीफ होते, पण ते आता जर माझ्यासोबत चाललं, मी त्याच्यासोबत दहा किलोमीटर चालू शकतो. मला इतकं कॉन्फिडन्स आलेला आहे. मला कोणी चॅलेंज केलं तरी मी त्याचं चॅलेंज स्वीकारतो. मी दाखवून देतो, मला काही काही होत नाही. मला वाटतं माझं ऑपरेशनच झालं. मी एवढं कॉन्फिडन्स. एक दीड वर्ष मला इतका त्रास होत होता की इथे मला कोविड दुखत होतं, कमरेत दुखत होतं. इतका त्रास होता, मी असं उभं राहिलो तर मला बसा वाटायचा, चाललो तर मला बसा वाटायचा, मला चालता येत नव्हतं आणि उभं राहायचं, एवढा त्रास होता.
आनंद आहे का?
एकदम चांगलं, एकदम खुश आहे.
तुम्ही तरुण झाले आता?
हो, एकदम खुश, एकदम.
तुम्ही दोन्ही चालू.
त्या लोकांना कळलं पाहिजे की झटक्यावर तुटले नाहीये, पॅरालिसिस झालं नाहीये, आणि सर्वांना माहिती देण्यासाठी आम्ही त्यांना चालायला लावतो. आता हे दिले तर मानेचा लोक चालायचा, हात पण मोकळे, हात पण बरं करून दाखवा. तर मानेपासून हे हाताला पाहायला जातात, तर कुठल्याही हाता पायाला कमतरता नाहीये किंवा पॅरालिसिस नाही, पूर्ण बरे आहेत. आणि तुम्ही तुमच्यासाठी झालं, तुम्ही किती पण चालवू शकता, बाहेर जाऊन गाडी चालवू शकता, काय हरकत नाही. म्हणजे गाडीवर लगेच बसता येते आणि किती पण ड्रायव्हिंग करता येते. ड्रायव्हिंग करताना मुद्दाम खड्ड्यामध्ये गाडी घालायचे, झटके बसले पाहिजे, चेक केलं पाहिजे, मग घरी गेले. हे नियमच आहे. लेडीज असताना सांगतो, समोर किचन आहे, त्याच्यामध्ये जाऊन स्वयंपाक करून दाखवा, तर डिस्चार्ज केला. घरी जाऊन विश्रांती नाही, तुम्हाला काम करता आलं पाहिजे. तुम्ही ऑपरेशन काम करण्यासाठी करताय, प्लीज झोपू नका आणि घरचे काम भीती घालून झोपू नका, सेवा जास्त घेऊन. ताईंचं ऑपरेशन, ते दोन्ही ताई दोन्हीचं कमरेचं ऑपरेशन, गादीतच होती, कमरेपासून पायापर्यंत दुखणे, चालता येत नव्हता. ऑपरेशन नंतर किती लवकर चालले आपण?
माझं नाव सुरेखा नाना खरबडे, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर. मला पाच सहा वर्षापासून कमरेचं आणि पायाचं दुखणं होतं. म्हणजे असं उभं राहिलं तर बसता येत नव्हतं, बसलं तर उठायला त्रास व्हायचा, मुंग्या यायच्या. इथं आल्यापासून मला तीन दिवसांना, तीन दिवसा अगोदर ऑपरेशन झालं. तर आता मला चांगलं वाटतंय, चालायला पण चांगलं येतं.
तुम्ही पेशंट म्हणून दिसत पण नाही, वाटत पण नाही म्हणून त्यांचं ऑपरेशन झालं, तर काका दिसतात ना फ्रेश. म्हणजे लोकांना दुखत असेल ऑपरेशन नंतर, असं वाटत होतं ना लोकांना दुखेल, तर हे चेहऱ्यावर तर वाटत नाही त्यांचं की काही ऑपरेशन पण केलंय किंवा काही पट्टी पण आहे पाठीमागे.
नमस्कार, संगीता संगीता गणेश दवडकर, राहणार चाकण, वय चव्वेचाळीस.
जवळ जवळ जवळ.
मला दोन वर्षापूर्वी खूप त्रास होत होता, पाय दुखत होता, उभं राहता येत नव्हतं, चालता येत नव्हतं. पण आता ऑपरेशन झाल्यानंतर जरा ऐंशी टक्के फरक पडला आहे.
त्यांची शीर प्रचंड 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 दबली होती. ऑपरेशनच्या आधी जेवढी वेदना होते, प्रचंड असहनीय वेदना होती तुम्हाला, चालता पण येत नव्हता, ठणक्या यायला जागेवर होते, ओके नाही. आता हे दोघी तुम्हाला चालून दाखवतो. चला या पुढे या, हात पण चाला, चला. लोकांना कळलं पाहिजे तुम्ही बरे आहे. चालणार तर लोकांना विश्वास असेल ना. आम्ही किती जरी बोललो चालणार आहे, तुम्हाला तुम्ही चालून दाखवणार तर लोकांना विश्वास बसेल की तुम्ही चालताय, पायाला पॅरालिसिस नाही आहे, काय नाही आहे, आम्ही शिर धक्का बसवला नाही आहे, शिर तोडली नाही आहे. हे लोकांना माहिती देणं गरजेचं आहे. हेच कारणामुळे लोक भीतीपोटीमुळे ऑपरेशन करत नाही की शिर तुटणार, अपघात होणार, पुढे पडणार काय.
राहणार नगर. माझं पाच सहा वर्षापासून म्हणजे मला चालता येत नव्हतं. आता इथं ऑपरेशन झाल्यापासून चांगलं चालता यायला लागलं. मी चाल चालायला लागले.
आनंदी आहे त्याला चालायला लागली, आनंदी आहेत का?
हा.
पाय कमरेपासून पायापर्यंत सगळं व्यवस्थित वाटतं का तुम्हाला?
हा, हा.
समाधानी आहेत का? जे तुम्हाला कोणी भीती घातली होती ऑपरेशन करू नका आधी, तर त्यांना घाबरून टाकता येईल घरी जाऊन आता शांत करते, बघा माझ्या बाजूला चालते.
हा,
आणि त्यांना समजावून सांगायचं, प्लीज कोणाला भीती घालू नये, माहिती काढा, व्हिडिओ बघा. आमचे तीन तीन चार हजार व्हिडिओ आहे आपले सोशल मीडियावरती, मराठी व्हिडिओ ते बघा, इंग्लिशमध्ये पण आहे, इंग्लिश हिंदीमध्ये पण आहे, प्रत्येक भाषेत आहे. आता आम्ही थोडं कन्नड भाषेत पण शूटिंग करायला लागलो. आमचे लोक दोन तीन कन्नड स्टाफ आहे, त्यांना कन्नड बोलता येते, तर ते आम्ही शूटिंग त्याच्यामध्ये पण करतो, कारण तिथल्या लोकांना पण कळलं पाहिजे. तर आम्ही लोकांना पूर्ण भारताला बरं करायचे उद्देशाने हॉस्पिटल काढलेलं आहे. आणि आमच्या महाराष्ट्रातील एकमेव रोबोटिक हॉस्पिटल आहे. रोबोटिक म्हणजे रोबोटद्वारे, मशीनद्वारे, मशीन माणूसद्वारे आम्ही ट्रीटमेंट करतो रोबोटद्वारे. तर इथे शस्त्रक्रिया पण रोबोटिक शक्य आहे आणि विना ऑपरेशनचे पेशंट निम्म असतात, त्यांचे पण रोबोटिकद्वारे आम्ही ट्रीटमेंट करतोय. तर एम आर I आपल्याला सुचवतो की ऑपरेशनची गरज आहे की विना ऑपरेशननी बरे होणार. तर आपल्याकडे निम्म पेशंट बिना ऑपरेशनाचे असतात आणि निम्म पेशंट ऑपरेशनवाले असतात. तर सर्वांना ऑपरेशनाची गरज नसते, पण हे एम आर I सुचवतो आपल्याला. आणि दुसरा आमच्याकडे जे सुविधा आहे, सुविधा एक्स्ट्रा सुविधा जे भारतात कुठे नाही आहे, की पेशंट आले की त्या दिवशी माहिती पडतो की ऑपरेशनची गरज आहे की नाही आहे आणि ट्रीटमेंटचं स्वरूप काय, किती खर्च आहे. बाकी ठिकाणी काय पहिले जायचे डॉक्टरकडे फी देऊन, मग doctor M R I X-ray जे काय तुम्हाला निदान सांगण्यासाठी ॲडवाईस करणार, मग तुम्ही अपॉइंटमेंट घेणार त्याची एक्सरे मारायची, मग दुसऱ्यांदा एम आर I करणार, तिसऱ्या वेळे रिपोर्ट उचलायला जाणार, चौथ्या वेळा परत सर तपासणी म्हणणार, मग डॉक्टरांना विचारणार की सर काय करायचे. जे आम्ही एवढे वेळ घालवत नाही. आले आपल्याकडे भारताचा सर्वात फास्ट एम आर I आहे, सहा मिनिटात एम आर I होतो. एम आर I होऊन झाला, लगेच मला भेटा, आजच्याच खर्च विचारा, जे काय आहे बुकिंग करा, लगेच बरा व्हा आणि तासाभरात बरा व्हा. म्हणजे तुमच्या टाइमची किंमत आहे. पहिले थांबून राहायचे, झोपून राहायचे, वर्षभर झोपून विषय नाही, नाही तुम्ही महत्वाचे आहे. तुमचं काम आहे, तुम्ही काम करा, उत्पन्न करा, कुटुंबाला आधार द्या, झोपून राहू नका. ही आमच्या उद्देशाने हॉस्पिटल काढलेलं आहे. हे पेशंट सर्व आहे मणक्यांचे, त्रास त्यांच्या मणक्यांचा आहे, पण यांना ऑपरेशन आम्ही सुचवलं नाही. तर हे लोकांना गैरसमज होऊ नये. जे बघणारे लाखो लोक जे बघणारे आहेत आमचे व्हिडिओ सोशल मीडियावरती, त्यांना हे गैरसमज होऊ नये की फक्त आपल्या हॉस्पिटलला फक्त ऑपरेशन केले जातात. ज्यांचं एम आर I मध्ये शिरदाब कमी आहे, स्नायू ताण आहे, गॅप कमी आहे, जेवढं शक्य आहे आम्ही ऑपरेशन टाळायचा प्रयत्न करतो. आता सांगायचा उद्देश आहे की काकाने ट्रीटमेंट कालपासून सुरू केलेली आहे. यांचं नाव नाही घेणार, एक मोठं हॉस्पिटल आहे पुण्यामध्ये, त्यांना तिथे ऑपरेशन केले. या एक शब्द बोलू या, त्यांना तिथे चालू केली, कालपासून प्रॉपर चालू झालेली आहे. त्यांचे चिरंजीव बसलेले शूटिंग सुद्धा करतायत. आता ही व्यक्ती पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला ओके दिसणार आहे, कारण ट्रीटमेंट इतक्या चालू केलेली आहे. त्यांचा विषय असा आहे की एक मोठ्या हॉस्पिटलला, नाव नाही घेणार त्यांचं, नाव कोणाचं खराब करायचं नाही, तीन हजार बेडचं हॉस्पिटल आहे, ऑपरेशन केलं
ऑपरेशन दोन वेळा केलं आता, दोन वेळा ऑपरेशन झालं त्यांचं मणक्यांचं, आणि ते तिथं क- काही फरक नाही आला तरी पण दोन वेळा करून पण.
मणक्यांचं आहे.
आणि तिसऱ्यांदी परत ऑपरेशन सांगितलं होतं, पंधरा दिवसात ऑपरेशन करायला सांगितलं होतं परत. आम्हाला डॉक्टरांचा पत्ता मिळाला इथला युट्यूबवर, आम्ही बघितल्यानंतर मग म्हटलं इथं जाऊन येऊया आता.
आणि इथे मी तुम्हाला काय सुचवलं? ऑपरेशन सुचवलं का?
नाही सुचवलं, ऑपरेशनची गरज नाही म्हटले, हे बिलकुल क्लिअर होईल.
ऑपरेशन करता आले, त्यांना सांगायला मला वेळ गेली की ऑपरेशनची गरज नाहीये, आम्ही बिना ऑपरेशन करू काकांना बरोबर.
आणि तिथल्या डॉक्टरने सांगितलं ऑपरेशन पंधरा दिवसात अर्जंट करावंच लागेल, तिसरं
तिसरं ऑपरेशन किती करणार? एक गरीब व्यक्ती कष्टाचे पैसे काढून किती वेळा ऑपरेशन करणार सांगा मला. जरी श्रीमंत असेल त्याला झाला, किती वेळा ऑपरेशन करणार? फरक तर पडतच नाही काहीच. आणि तिसऱ्यांदा तुम्ही बोलले फरक पडणार का, त्याची काय गॅरंटी दिली?
कुठं नाही ना, हा ते पण
तिसऱ्यांदा
नाही नाही,
तिसऱ्यांदा ऑपरेशन करतो पण गॅरंटी नाही त्याची, क्लिअर होईल या नाही होईल याची गॅरंटी देत नाही आम्ही.
मी विचारलं होतं त्यांना, त्यांना ऑपरेशन करायचं म्हणे बाबा अवघड आहे, मला भीती वाटते त्याची. ते म्हणे त्याच्याशिवाय काही पर्याय नाही. पण ठीक आहे म्हणलं, काय हरकत नाही, जे काय व्हायचं ते होईल. तुम्ही याची गॅरंटी द्याल का बाबा माझा पाय बी नीट होईल आणि मी तंदुरुस्त होईल? ते म्हणे आम्हाला अशी गॅरंटी कशी काय देता येईल, ते सगळं भगवंताच्या हातात आहे. म्हणलं मग आता हे भगवंताच्या हातात आहे, मग आम्हाला करायचं नाही, काय त्याला करायचं ते करू.
तिसऱ्यांदा ऑपरेशन करतोय माणूस, वारंवार करतोय, पण गॅरंटी नाहीये. हे प्रॉब्लेम खूप मोठा आहे आणि ह्यामुळे लोक घेतात. पुण्याचं सर्वात मोठं हॉस्पिटल सांगणार गॅरंटी नाही. ठीक आहे, गॅरंटी तर कोणी देऊ शकत नाही, ठीक आहे, त्याला भगवान देणार, पण पेशंट किती वेळा ऑपरेशन करायचं? एक कष्टाचे पैसे करून शेतकरी माणूस आहे, कसतरी करतोय, लोन काढतोय, काय काय कसतरी पैसे काढतोय, पण एक टक्क्याच्या फरक नाही दोन ऑपरेशन करून काहीतरी तर गुण पाहिजे ना, वीस पंचवीस पचास टक्के पन्नास टक्के. मग कोणत्या आधारावर पैसे भरायचे तिसऱ्या वेळेस? त्यांना देवाने मार्गदर्शन केला, इथे आले आणि कालपासून प्रॉपर ट्रीटमेंट त्यांची चालू झाली विना ऑपरेशनाची, रोबोटद्वारे. रोबोटिक ट्रीटमेंट कालपासून प्रॉपर झाली आहे, परवा संध्याकाळीपासून किंवा कालपासून प्रॉपर झालेली आहे. काकांना फरक किती सांगायचा? आता ट्रीटमेंट चालू झाली आहे, फरक नाहीये पूर्ण, फरक अजून पडणार आहे. नेक्स्ट गुरुवारी परत जे व्हिडिओ मिळणार आहे त्यांचा शंभर टक्के क्लेम कव्हरचं भेटणार आहे बिना ऑपरेशन, ते पण खूप कमी खर्चीमध्ये.
ऑफर
वॉकरवरती आले होते ते,
येताना ऑफर
येताना वाकरवर आलो आणि काल मला यांनी त्या मुलांनी सांगितलं वाकर नाही घ्यायचा, आपण तसंच खाली यायचं. मला थोडी भीती वाटत होती, पण मी तसंच खाली आलो, बिना वाकरचं मी चाललो.
एक दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये.
त्याच्यावर टाळ्या वाटवलं पाहिजे त्यांचं ना, त्यांच्या त्यांच्या जाण्यामध्ये बिलकुल आलं.
नाही तर मग वाकर शिवाय अजिबात हालचाल
दोन ऑपरेशन, वॉकरवरती पेशंट, घरचे सगळे खचले, अख्खा घर डिस्टर्ब, चला खर्च करू, हे विकू, हे जनावर विकू करू, पण त्याच्यानंतर उत्तर काय की नाही चालणार, तर कसे पेशंट खर्च करेल? काहीतरी तर शाश्वती पाहिजे ना, दुखायचं बंद होईल, वॉकर सुटेल, तुम्ही स्वतः चालू शकता. आता इतके उभे आहेत, चुकते उभे आहेत, इंटरव्ह्यू द्याल.
एवढा एवढा वेळ उभं राहणं शक्य नाही.
हे रोबोटचा फायदा. रोबोट काय करतो, रोबोटला बटन दाबला तो ऑटोमॅटिक काम करायची सुरुवात करतो. आता आपल्याकडे इथे पण रोबोट आहे, ऑपरेशन मध्ये पण रोबोट आहे. रोबोट काय करतो की तो चूक करू शकत नाही, अचूक ट्रीटमेंट देणार. माणसाकडनं चूक होऊ शकतं पण रोबोट नाही चूक होणार. तर रोबोट स्पेशल आहे, त्याला ऑलरेडी ट्रेन झालेला पूर्ण सगळे ट्रीटमेंट बाबतीत. त्याला समजतो की कुठे त्रास आहे, कुठे शीर ताणलेली गेली आहे, कुठे गादी सरकली, सगळं त्याला समजतो. म्हणजे प्लॅन तुम्ही करा, ते आदल्या दिवशी तुम्ही प्लॅन करून टाकलं तरी तो सेकंड डे तसंच करणार. जसं आपला छोटासा कॅल्क्युलेटर आहे आपल्या मोबाईलमध्ये, काय गुन्ह्याने काय केलं तर चूक येणार नाही, चूक होऊ शकत, चूक येऊ शकत नाही. त्याचं जेवण काय, फक्त इलेक्ट्रिसिटी, वीज. तसं रोबोटचं फक्त इलेक्ट्रिसिटी दिलं, चार्ज आहे, तो करणार काम. तुम्ही म्हणून मशीन म्हणून खूप पाहिलं असणार आहे. ह्या रोबोटिक हॉस्पिटल फक्त अख्ख्या महाराष्ट्रात आमचा आहे. जे वरती लिहिलेलं आहे हे तुम्हाला कुठेही भेटणार नाही. भरपूर लोक काहीतरी वेगळं दाखवून रोबोट सांगून ट्रीटमेंट करायला लागले मोठे मोठे हॉस्पिटलला. मी म्हणणार नाही कुठे, मला कोणाचं नाव खराब करायचं नाही, पण आमच्याकडे रोबोट आहे जे रोबोटिक पद्धतीने काम करतोय. रोबोट आम्ही दाखवतो, रोबोट कसं काम करतोय, त्याचे सगळे व्हिडिओ शूट झालेले आहेत आणि ते पण आपल्याकडे युट्यूब युट्यूब वरती आलेले आहे. रोबोट दिसतो कसा, काम कसा करतोय, ऑपरेशन मध्ये काय मदत करतोय, टीव्हीवरती प्लॅन कसा करतो आपण, तोच करणार रोबोट. जे आपण प्लॅन केला तसंच रोबोट प्लॅनिंग करणार. तर हे सर्व लोकांना माहिती असावं. आज आम्हाला अभिमान वाटते, आम्ही साध्या गरीब लोकांचा, शेतकरी लोकांचा रोबोटिकद्वारे उपचार उपचार करतो. आज मुंबईसारखे महानगरला मोठ्या मोठ्या हॉस्पिटलला मणक्यांचा रोबोट नाही, मोठा मोठा हॉस्पिटल आहे. आम्ही त्यांच्यासोबत काय समोर काय नाही, म्हणजे इतक्या मोठे मोठे श्रीमंत लोक, पण तिथे रोबोटिक उपचार नसल्यामुळे थोडं अचूक ट्रीटमेंट नाही होऊ शकत. माणसा हाताखाली चूक होऊ शकते, रोबोट अचूक ट्रीटमेंट देतो. तर हे अचूक ट्रीटमेंट साहेबांची, काकांची चालू झालेली आहे. एक दोन दिवसामध्ये एवढं फरक पडू शकतो, तर तुम्हाला का नाही फरक पडू शकतो हे मला सांगायचं. म्हणजे किती खचलेले माणूस आमच्यामध्ये आपले घ्यायच्या आधी, ते पाऊल टाकायच्या आधी किती टेन्शन असेल घरच्यांना. तुम्ही सांगा तुमचा, तुम्ही किती टेन्शन मध्ये, तुम्ही तुम्ही सांगा.
लय म्हणजे आता जवळजवळ चार पाच महिने ते रात्र झोपलेले सुद्धा नाही त्या ठणकामुळे. आणि इथं आपल्या इथं काल तो ठणक ठणक पूर्ण बंद झाला. तो आधी ठणक होता दुखता येत होता, तो पूर्ण बंद झाला.
वा,
एक दिवसात.
म्हणजे पाच महिन्यामध्ये त्यांनी झाला ते विना ऑपरेशन नाही.
हा हा
मी मी तुम्हाला ऑपरेशन सांग, जर मला पैसे काढायचे मी ऑपरेशन सांगितलं असतं, पण गरज मी पैशाची गरज नाही, तुम्हाला कमी खर्चीमध्ये बरा करून देतो, तुम्हाला एक सलाईन इंजेक्शन पण देणार नाही आणि डायरेक्ट रोबोटद्वारे बरा करतो.
नाही हा हा नाही, बरोबर आहे. हा हा
कारण एक सुई सुद्धा नाही आहे डिस्चार्ज पर्यंत, ऍडमिट पासून डिस्चार्ज पर्यंत एक सुई सलाईन सुद्धा देणार नाही, त्याचा पण खर्च नाही.
पाच सहा महिने आहे ना, तो रात्री नाही दिवसा नाही सारखं ठणक चालू, तो दुखत होतं.
ठणक सारखा चालू.
पण आता आजच्याला आज सकाळपासून दुखणं कमी झाल्यानंतर मला असं असं वाटतंय आता सारखं झोपावं रोज रोज.
रात्री झोप लागली का?
हा
रात्री झोप झाली का?
हा, रात्री.
म्हणजे पाच सहा महिने तर तुम्ही काल रात्री पहिल्या रात्री झोपले.
हो हो, सहा महिने.
परत त्याच्या
म्हणजे ट्रीटमेंट आहे आपल्याकडे, मान्य ना. काकांना विश्वास नव्हता की बरं होणार, ते ऑपरेशन करता झाले होते, म्हटलं ऑपरेशनची गरज नाही.
नाही, विश्वास संपल्यासारखाच होता. दोन वेळा ऑपरेशन होऊन बरं व्हायना म्हणलं, विश्वास राहणारच कसा, काय होईल काय नाही. आता काय, आता उगीच तुमचे व्हिडिओ पाहिले, चला बस शेवटचा पर्याय म्हणून तुमची भेट घेतली, नाही तर आम्ही सगळं सोडून दिलं.
काका व्हिडिओ पण देव दाखवतात, प्रत्येकाला दाखवत नाही ना. त्यांच्या नजरेसमोर व्हिडिओ नाही आले आपल्याकडे, ते करतात ट्रीटमेंट कुठेतरी. माझं म्हणणं आहे की प्रत्येक डॉक्टर चांगला आहे, प्रत्येक डॉक्टर पेशंट बरा करण्यासाठी प्रयत्न करत असतो, भले त्यांचे आधी असतात, पण त्यांचं पण नशीब खराब पेशंटचं आणि नाते डॉक्टरांचं पण नशीब खराब की त्यांना बरा नाही करू शकत. कारण हे बरं झालं असेल तर त्यांच्याकडनं त्यांच्या पुढे अजून पेशंट आले असेल त्यांच्याकडनं. मोठं हॉस्पिटल आहे पुण्याचं, नामांकित हॉस्पिटल आहे.
आपले दोन पेशंट आहेत जुने, ज्यांचं पंधरा वर्षापूर्वी ऑपरेशन झाले, ती पण मावशी आहेत आणि गावठे काकांचं पण अगोदर ऑपरेशन झालेलं आहे. दोन्ही पेशंटनी देवदर्शनासाठी परिक्रमा आणि जी दिंडी वारी असते ती पायी केलेली आहे पंधरा वर्ष. ते पेशंट समोर आहेत, त्यांची मुलाखत.
सुमन तात्याबा जगदाळे, गाव सातारा. पंधरा वर्षापूर्वी ऑपरेशन झाले मणक्याचे, त्या साहेबांनीच केलेलं आहे नोबल हॉस्पिटलमध्ये. तेव्हापासून आतापर्यंत माझा एकदम सुखाचा संसार चालला. त्याच्या अगोदर मला उठले तर बाथरूमला सुद्धा जायचं मुश्किल होतं, एवढा त्रास होता.
त्याच्या आधी किती वर्ष त्रास होता ते पण सांगा.
पंधरा वर्ष तर मी काढले, जास्त त्रास होता आणि एवढा त्रास होता की
त्याच्या आधी
ही खरी महाराष्ट्राची परिस्थिती आहे जे काकू सांगताय.
मला उठलं जाता येत
पंधरा वर्ष अंगावर काढलं म्हणजे भीतीपोटी एवढं ऑपरेशन नाही केलं. त्यांच्या पंधरा वर्षापूर्वी ऑपरेशन केलं म्हणजे तीस वर्ष आधी त्रास चालू झाला, पंधरा वर्ष दुःखाचे गेले, कष्टाचे गेले, त्रासाचे गेले, म्हणजे खूप त्रास झाला, चालता येत नव्हता, एवढं पण चालता येत नव्हता. पंधरा वर्ष ऑपरेशन पूर्वी झाल्यानंतर तुम्ही किती लवकर चालले तेव्हा?
तेव्हा मला दोन तासात तुम्ही चालवून दाखवले सगळ्यांना. दोन तासात पाच तास ऑपरेशन झाले, दिवसभर आल्यानंतर दोन तासात चालून दाखवले.
पंधरा वर्षापूर्वी म्हणजे तेव्हा एवढी एवढी विज्ञानामध्ये उत्क्रांती नव्हती, तेव्हा पण दोन तासात चालले. आता तर खूप विज्ञान पुढे गेले.
आता मी वारी करते, पंढरीची वारी करते, घरचा संसार सांभाळते, शेतात काम करते, ज्वारी उपटणं काटणं सगळं काम करते, कुठलं काम राहत नाही माझे, सगळं काम करते.
वा वा वा, खरं तुम्हाला नमस्कार केला पाहिजे, तुम्हाला इतकं भारी काम करताय तुम्ही.
आणि वैद्य आणि वैद्य तुम्ही मला तुम्ही दिली, तो तुमचा आभार आहे.
कौतुक आहे. गणपती गणपती, आम्ही तर फक्त माध्यम आहोत, आम्ही फक्त माध्यम आहोत, तुमच्या घरचे किंवा आम्ही सगळे माध्यम आहोत.
आणि
बरा करणारे ते, बरं होणारे तुम्ही.
दिंडी पायी कुठून कुठपर्यंत जातात?
मी आता आमच्याकडे कुशेगाव ते पंढरपूर एवढं करते. सात कंप्लेंट आठ दिवस
सातारा जिल्ह्यामध्ये कुशेगाव आहे, तिथून पंढरपूरपर्यंत पायी वारी.
पायवारी कंप्लीट आठ दिवस. आठव्या दिवशी आम्ही पंढरपुरात नसतो, नवव्या दिवशी एका.
दहाव्या दिवशी बारी पुन्हा गाडी
आणि रेग्युलर चालू, ऑपरेशन झाल्यापासून कंटिन्यू दरवर्षी वारी चालू आहे.
कंटिन्यू करतो. मला तुम्ही नऊ महिन्याचे सांगितलं होतं, नऊ महिने खाली बसायचं नाही, तर मी सहा महिन्यातच दिंडीला निघून गेले. माझ्या मालकांना मी सांगितलं माझी तिसरी वारी आहे, तू पुन्हा पण हा हा
ते जुन्या काळाची पद्धत होती, खाली एवढ्या वर्ष बसायचं नाही. आता ते पंधरा वर्ष जुनी गोष्ट आहे. आता तर विज्ञानाच्या ऑपरेशनमध्ये ऑपरेशनमध्ये खूप बदल झालेले.
स्टेप बाय स्टेप तेव्हा बसायचं होतं.
आता तर मी नवीन चालू केलेलं आहे. ऑपरेशन नंतर तुम्ही संध्याकाळी गाडी चालवू शकता, संध्याकाळी लगेच घरी जाऊन स्वयंपाक करू शकता. या आधी कुठे होतं? तुमच्या टायमिंगला कुठे होतं?
नव्हतं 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 तेव्हा.
आता लगेच गाडी देतो मी, चालवायचं बाहेर, मग डिस्चार्ज घ्यायचं.
तेव्हा मालक माझे म्हणले तू जा आणि तुझं पांडुरंग तुला काय मदत करते ते करते, तू जा. तेव्हा मला पाठवलं, पण ते गेले नाही.
म्हणजे ऑपरेशनचे सहा महिन्यात तुम्ही दिंडी केली आणि तेव्हापासून पंधरा वर्ष करतायत कंटिन्युअस.
माझी वारी सुखाची नव्हती केली. आणि महत्वाचं म्हणजे मी हृदयविकाराचा त्रास मला होता, तरी सुद्धा मी मणक्याचं ऑपरेशन करून ही वारी केली. आता सगळेच माझे दुखणे गेले, मणक्याचंही गेले आणि हृदयाचं
शेती करता, वारी करता, सगळे कामात संसार सांभाळता, फॅमिली,
आणि विशेष म्हणजे वारकऱ्यांचा स्वयंपाक त्यांच्याकडे असतो.
स्वयंपाक करतो आम्ही, खुशीने जाऊन करतो आम्ही. आमचे गावालेच आहेत ना सगळे,
म्हणून तू बरं होत आता तुम्ही तेच कारण सांगा ना, आमचं नाव कशाला घेताय?
सगळेजण जाऊन आम्ही करतो, वारकऱ्यांना जेवायला वाढतो, सगळं सगळं. अहो तुम्ही दिंड्या घेतल्या म्हणून मी सगळ्यांना सेवा करायला लागले.
मग तो कारण आहे. मग तो सेवा करायला लागली म्हणजे त्याच्या कारणामुळे तुम्ही बरे आजपर्यंत, आमच्यामुळे कुठे बरे आहे?
हा एवढं मी खुश आहे, माझा परिवार खुश आहे आणि सगळ्यांच्या खुशीमुळं माझ्या नंदीला मी इथे घेऊन आले.
तेव्हा तुम्हाला सांभाळता त्यांना देव सांभाळता, त्यांच्या डॉक्टरांचे काय करायचं?
शेवटी त्यांनी खूप विलास केलेला आहे.
हा, हे कॉर्नरमध्ये उभे आहेत.
ही नंद आहे माझी, गोवालीच आहे तिथं. आणि बाकी सगळं माझे आज ऑपरेशन झाले म्हणून खूप माझे मिस्टर सुनबाई मुलगा आहे.
करू करू प्लॅनिंग करून करू. उद्या आहे पाच एक ऑपरेशन, ते पाच सहा ऑपरेशन उद्या नाही चालू
खूप वेदना होत्या त्यांच्या, लवकर व्हावं हीच माझी अपेक्षा.
करू करू. त्यांचे छोटा ऑपरेशन त्याला काय बोलतो, ऑपरेशन त्यांना मोठा नाही आहे. साहेबांना दोन शब्द बोलायचे ते पण.
नमस्कार, मी मांजरीवरून आलेलो आहे. ज्ञानोबा दत्तोबा वाटे माझं नाव आहे आणि दोन हजार एकवीसमध्ये माझं ऑपरेशन झालं होतं. पूर्ण एक पाय माझा असा लोळा पडला होता, मला चालता येत नव्हतं. तर आज मितीला मी सगळं पूर्ण संपूर्ण सगळे काम करतो. आणि आत्ताच जस्ट मी नर्मदा परिक्रमा पायी केली वारी नर्मदे तीन हजार सहाशे किलोमीटर पायी पायी
तीन हजार सहाशे किलोमीटर पायी.
तीन हजार सहाशे किलोमीटर पाय
पायी हो पायी केली. काही त्रास नाही आता. आणि गाडी पण चालवतो, फोर व्हीलर पण चालवतो, सगळं पूर्ण सगळे संपूर्ण काम करतो.
म्हणजे बाबांपेक्षा बाकी लोकांपेक्षाही पुढे गेले.
पुढे.
आजूबाजू एवढी माणसं घेऊन चालत नाही, त्याच्यापेक्षाही जास्त काम करायला लागले, कुटुंबाला आधार द्यायला लागले आणि म्हणजे त्यांचा कसलाही त्रास नाही, हे सांगायचं तात्पर्य. तर मला
आठ किलोचं वजन होतं ते सांगायचं राहिलं.
हा आठ किलो
आठ किलोचं वजन होतं पाठीवर चार महिने शाकमध्ये नर्मदा चालायची शाकीमध्ये रोजचं चाळीस किलोमीटर पर्यंत, तीस किलोमीटर पर्यंत.
वजन चालायचं.
म्हणजे तुम्ही मणकेचा त्रास काहीच नाही, तुम्ही मणकेला सगळं झिरो करून टाकलं.
खांदा सगळा.
मी सांगितलं बरं, हे दोन आता हे पेशंट तर आहे बरं झालेले, पण हे दोन सांगतात की ऑपरेशन कायमच्या टिकतो,
काही घाबरायचं कारण नाहीये.
म्हणजे एक बरं होतो, तास दोन तासात तुम्ही चालताय. आता मावशी दोन तासात चालले ऑपरेशन करून, कधी पंधरा वर्षापूर्वी. तर हे का होत नाही महाराष्ट्रात किंवा भारतात असं काय होत नाही बाकी ठिकाणी की पेशंट लगेच चालू शकतो, लगेच कामाला लागू शकतो, आपला घर कुटुंबाला सांभाळू शकतो, कोण कायमचं बरं खायचं. आमच्याकडे आले तीन ते चार फेर तपासणी केली ना, आमच्या सिस्टम फेर तपासणी पण सांगत नाही, कारण सिस्टीम मोबाईलवरती व्हिडिओ कॉलवर चालू केली आहे. पण जास्त जास्त तीन चार फेर तपासणी, त्याच्या पुढे मी बोलतच नाही तुम्हाला, कधी याचीच गरज नाही. तुम्ही झाले काय आमच्याकडे, तुम्ही व्यायाम करा, ध्यान द्या, आमच्याकडे नवीन पेशंट पाठवा, तुम्ही जिथे जाऊ नका. तुमचे कष्टाचे पैसे, प्रवासात खर्च होतो, आठ काय वेस्ट होतो, किती द्यावा लागतो, ते नको आहे. तुम्ही बरं व्हा, आम्ही लोकांना सांगा, तुम्ही इथे नका, तुम्ही बरं घरी जा.
अजून एक सांगायचं, एकवीस मध्ये ज्यावेळेस ऑपरेशन झालं तर एका वर्षातच मी चार धाम यात्रा केलेली, गाडी गाडी.
हे थोडं सांगण्याचा माझा उद्देश आहे, हे तुम्ही फार धार्मिक पेशंट आहे, तर हे थोडं सांगणं मला थोडं सांगूच वाटतं की एवढं जर तुम्ही काम केलं, म्हणजे आपलं काम करून सुद्धा देवधर्म जास्त केलं तर देव वाढतात ना त्यांना, आणि आमचं नाव वाढतं की पेशंट मला एवढं वर्ष आता हे किती वर्ष चांगली कामं करतात, चार धाम यात्रा केली, किती काय काय तीन हजार सहाशे किलोमीटर चालले ते, फार उंच आहे.
चार धाम.
तर हे बाकी लोकांना ज्यांचं ऑपरेशन झालंय त्यांनी पण लक्षात ठेवून की थोडासा वेळ काढून बाकीच्या गावामध्ये फॅमिलीला घेऊन जाऊन फिरणे, थोडंसं काय नुसतं काम नाही करत राहायचं, थोडंसं काय हा थोडंसं म्हणजे कुठेतरी पंढरपूर गेलं पाहिजे, थोडंसं शिर्डी, थोडंसं. तर आता आपण एवढे संपवतो, कारण पेशंट भरपूर आहे वेटिंगला. पण सांगायचं तात्पर्य आहे, मणक्याला आता काय घेण्यासारखा शिल्लक राहिलेला नाही.